नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक आहे 13 ऑगस्ट. तर जाणून घेऊया आजचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर ते रात्रीपर्यंत राज्यातील काही जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया हा पाऊस नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या तालुक्यामध्ये या ठिकाणी राहणार आहे, तर याचा संपूर्ण हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आपला आज जे आहे दुपारनंतर जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये, संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपला पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये चंद्रपूर, अकोला, अमरावती, वाशिम, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या सगळ्या भागामध्ये जे आपला आज दुपारपासून ते रात्रीपर्यंत पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्या दरम्यान मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, तसेच सोलापूर जिल्हा आणि परभणी, हिंगोली, नांदेड या परिसरामध्ये सुद्धा जे आपला पावसाची या ठिकाणी विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस आपला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे आज रात्रीच्या दरम्यान. तसेच पुणे जिल्हा आणि कोकणपट्टीमध्ये सुद्धा पावसाची हजेरी राहील आणि पुणे जिल्हा, मुंबई भागामध्ये पावसाचा जोर हा कमी राहील. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्र, नाशिक जिल्हा, मालेगाव, नंदुरबार, जळगाव, चाळीसगाव या परिसरामध्ये सुद्धा पावसाची हजेरी आपल्याला या ठिकाणी कमी राहणार आहे. तर